मैत्रिणींनो, कुणाकुणाला अशी सवय आहे सांगा की चकली चहामध्ये पूर्ण अशी बुडवायची आणि मग खायची. तिखट आणि गोड याचं कॉम्बिनेशन कुणाकुणाला आवडतं नक्की कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आणि ही जी माझी दिवाळीतली साडी होती तर त्याला मी डिझायनर साडी बनवलेली आहे. कशी बनवली, काय बनवली ते नक्की पुढे बघा. हाय, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभ सायंकाळ. आणि चकल्या सगळ्या संपलेल्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले की चकली संपलेली आहे, परत सगळाच फराळ संपलेला आहे जवळजवळ. थोड्याशा फक्त करंज्या आणि शंकरपाळी केवढे राहिलेले आहे. लाडूसुद्धा 4-5 लाडू मी त्या डब्यात मावत नव्हते पण दुसऱ्या डब्यात ठेवलेले तर ते खराब झाले, मग ते मी दिले टाकून. पूर्ण असा भुरा आलेला लाडवाला, कारण तो डबाच उघडला नव्हता, मी लक्षातच नाही त्या डब्यात 4-5 लाडू ठेवलेले ते, <clears throat> त्यामुळं सगळा फराळ संपलेला आहे. आणि म्हणून मी चकल्या बनवल्या. पीठ ठेवलेलं होतं, निम्म्या बनवलेल्या होत्या, निम्म्या ठेवलेलं होतं ते पीठ बनवलं, कारण जास्त दिवस पण पीठ ठेवलं तर मग खराब होतं ते, म्हणून मग बनवून टाकलं. कसे चकलीची रेसिपी परत एकदा मी तुमच्यासोबत शेअर केली आहे, कशी वाटली काय वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा, तर <clears throat> आज भरपूर अशा म्हणजे सेवा करायची असतात. त्रिपुरवात आज जाळायची असते. तर आज त्रिपुरासूर या राक्षसाचा वध भगवान शंकराने केलेला होता, त्यामुळं त्रिपुरवात जाळायची असते. 750 वाती असतात त्यात, ती वात तुपात भिजवून जाळायची असते कापराने प्रज्वलित करून, आणि त्याची राख जी असते ती आपण महादेवाच्या पिंडीला लावायची असते. अशा पद्धतीने आज पूजा करायची असते. तसेच आज पौर्णिमा असल्यामुळे महिन्याचा जो सत्यनारायण आहे तो सुद्धा करायचा असतो. आता आज आमच्यात नाही चालत, मला अडचण आलेली आहे, त्यामुळे मी काय दोन्ही पण सेवा करणार नाही. केल्या असत्या तर तुमच्यासोबत शेअर केल्या असत्या. वैकुंठ चतुर्दशीची पूजा पण मला नाही मिळाली करायला. आता शेवटी ते काय आपल्या हातात नाही आहे, नैसर्गिक आहे, त्यामुळं नाही मिळाली ती पण करायला. मग मी जर केली असती तर तुमच्यासोबत नक्कीच शेअर केली असती, कशी केली काय केली ते. तर तुम्ही नक्की सेवा आज करा, कारण कसं असतं <clears throat> वर्षातनं हा एक दिवस येत असतो. आज देव दीपावली पण म्हणतात बघ, त्यामुळं भरपूर अशा आपण आपल्या दारामध्ये पंत्या म्हणा प्रज्वलित करायच्या. ह्याच्यावर नदीकाठाला किंवा ह्याला परत मंदिरात असं सगळीकडे हे लावतात बघा. खूप सारे म्हणजे एक दीपदान करतात आजच्या दिवशी. आजचा दिवस खूप म्हणजे महत्त्वाचा आहे, आजची पौर्णिमा.
ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की सेवा करा. शक्य आहे म्हणण्यापेक्षा सगळ्यांनीच केला तर खूप चांगला आहे. ज्या महिन्यात सत्यनारायण करत असेल त्यांनी आज सत्यनारायण करायचा आहे. चला, अशा पद्धतीने मला तर अडचण आल्यामुळे सगळ्या सेवा थांबलेल्या आहेत. आणि मैत्रिणीनं मी तुम्हाला दाखवलेली बघा साडी, मी डिझायनर साडी बनवत आहे म्हणून, तर ती साडी मी पूर्ण कंप्लीट केलेली आहे. दाखवते मी तुम्हाला साडी कशी झालेली आहे. कमेंटद्वारे मला नक्की कळवा की साडी कशी वाटली ते. खूप छान झाली. जवळजवळ मला वाटते 75 का 80 रुपयाचा पीस आणलेला मी ब्लाऊज पीस, आणि कट करून त्याचे समोसे काढले. समोसे म्हणजे चौक चौक पीस काढले आणि त्याचे समोसे मी शिवून तयार केले आणि ते परत लावले आणि त्याच्यावर मग परत लेस लावली. लेस काय आमच्या दुकानामध्ये होती शिल्लक, प्लेनच साधी लेस लावलेली आहे अशी, म्हणजे दुसरी कुठली लावली नाही, साधी प्लेनच लावली आहे, पण खूप छान गेटअप आलेला आहे. चला साडी दाखवते मी तुम्हाला कशी वाटली साडी आणि कशी झाली साडी ते सुद्धा कमेंटद्वारे मला नक्की कळवा. असं मी काहीतरी काहीतरी डोक्यामध्ये येत असताना वेगवेगळं काहीतरी ट्राय करत असते. मला अजून एका साडीला पण असं काहीतरी वेगळं करायचं आहे. कसं होतं बघा, वेगळाच लुक येतो साडीला त्या. आता अनेक साड्या आहे बघा माझी, मेहंदी कलर आणि असं मोरपंखी काटा आहेत त्याला. तर त्या साडीला पण मी ज्यावेळी आमचं मटेरियल आणायला गेलेलं दुकानातलं, तर त्यावेळी मला तिथं कॉपर कलरची ती लेस दिसलेली आणि त्या साडीवर पण कॉपर कलरची डिझाईन आहे. तर माझ्या डोक्यात म्हणजे आलेली की बाबा ती लेस आपल्या त्या साडीला लावलं तर खूप छान दिसेल. मग त्या हेतून मी 150 रुपयाचा तो बंडलच आणलेला. मग त्यामध्ये थोडे ब्लाऊज पण झाले, म्हणजे कस्टमरांचे ब्लाऊज पण झाले शिवून, आणि मग राहिलेली जी लेस होती ती मी माझ्या साडीला लावली. पण प्रत्येकजण विचारतं म्हणजे साडी कुठे घेतली आहे म्हणून, आणि साडीलाही लेस होती का तुम्ही लावल्या असं विचारतात सगळेजण, कारण की त्या लेसमुळे त्या साडीला गेटअप खूप छान आलेला आहे. असं काहीतरी म्हणजे थोडंफार केलं तरी पण आपल्या साड्या खूप छान दिसतात बघा. आता मी बनवल्या ती सुद्धा कशी वाटते ते बघा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट परत हाईप करत जावा. हाईप केल्यामुळं आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी मदत होते. व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक कमेंट करणं किंवा हाईप करणं विसरून जातं, तर प्लीज हाईप करत जावा. तर 1 मीटर मी लाल कलरचा सिल्कचा जो पीस होता तो आणलेला होता आणि त्याचे असे चौक चौक पीस काढून घेतलेले आणि या पद्धतीने मी सगळे समोसे बनवून घेतलेले आहेत. मला वाटते 1 मीटर पीसातला थोडासाच पीस शिल्लक राहिलेला नाही, सगळा पीस संपलेला होता. एवढे समोसे मी बनवून घेतले. समोसे बनवायला थोडा वेळ लागतो, कारण प्रत्येक समोसा हा एकाच आकारचा यावा लागतो, नाहीतर एक लहान एक मोठा असा चालत नाही, मग ते दिसायला चांगलं दिसत नाही. तर बघू शकता तुम्ही पूर्ण साडीला मी समोसे लावलेले आहेत आणि त्यानंतर माझ्याकडे अशी प्लेन लेस होती तीसुद्धा मी वरनं टच केलेली आहे. तर साडीला किती छान गेटअप आलेला आहे बघू शकता. आणि नेसल्यावर तर ती साडी म्हणजे एक वेगळाच लुक देणार आहे.
तशी तर ती साडीच खूप छान आहे, पण त्या त्या साडीला ते समोसे लावल्यामुळे अनेक वेगळाच लूक आलेला आहे. आणि साड्या तर सगळ्यांकडे असतात, पण आपण असं काहीतरी वेगळं केलं की ती वेगळीच साडी दिसते आणि बघणाऱ्यांना पण वाटते की म्हणजे अशी कुठून आणली असेल साडी असं, किंवा अशी लेस कुठं मिळाली असेल, आपण तयार केलेली आहे असं वाटत नाही, लक्षात ठेवा. कारण की समोसे आतल्या बाजून लावलेले आहेत आणि वरून लेस लावलेले आहे मी, त्यामुळं असं वाटत आहे की ती समोस्याची लेस तयारच आहे आणि नुसता टच केलेले आहे असं वाटत आहे. आणि व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन्ही प्रकारे दाखवलेलं आहे बघा. जर आपण वन साईड सोडलं तर कशी दिसते आणि जर आपण प्लेटा पाडल्या तर कशी दिसते, हे दोन्ही प्रकारे मी दाखवलेलं आहे. आणि आज बनवणार आहे मी चकल्या, कारण की पीठ ठेवलेलं होतं, मग ते पीठ खूप दिवस जर ठेवला तर तुम्ही खराब होतं, म्हणून म्हटलं आज चकल्या पण सगळ्या संपलेल्या होत्या, फराळ जवळजवळ सगळा संपलेला आहे. तर म्हटलं चकल्या बनवून घेऊया, कारण की आज अडचण आल्यामुळे देवपूजा पण नव्हती, दिवाबत्ती नव्हती किंवा काही सेवा पण नव्हत्या. आणि श्रीला पण आज शाळेला पण सुट्टी आहे आणि जिमला पण सुट्टी आहे. मग तो म्हटला मी पण मम्मी गाळून देतो, त्यामुळे बनवणार असलीस तर बनव. तर पीठ आधी काय केलं, सगळं चाळून घेतलं, कारण की खूप दिवसाचं पीठ होतं, खूप दिवसाचं म्हणजे एक 15 दिवस तर झाले असतील पीठ होतं. मग ते म्हटलं काहीतरी जाळी आळी झाली असेल तर बघूया म्हणून हे केलेलं. तर थोड्याशा उशा झालेल्याच होत्या पिठामध्ये, म्हणजे बघू शकता तुम्ही पीठ जास्त दिवस राहत नाही. आणि जर तुम्हाला जास्त दिवस पीठ ठेवायचं असेल तर मग काय करायचं, फ्रीजला पीठ ठेवायचं. पण फ्रीजला जर पीठ तुम्ही जास्त दिवस ठेवला तर त्या चकलीची चव ही वेगळीच होते, त्यामुळे लगच्या लगेच बनवावं लागतं आणि ज्या त्यावेळी दळून आणलेलं बरं असतं. आणखीन एक 8 दिवस जर मी हे पीठ ठेवलं असतं तर पूर्ण खराब झालं असतं, म्हणून मग म्हटलं बनवून टाकूया लगेच, कारण की मला माहिती होतं हे पीठ जास्त दिवस राहणार नाही, कारण सगळ्या डाळी वगैरे मिक्स असतात, भाजलेलं असतं तरी सगळ्या डाळी तांदूळ भाजलेले असतात तरीसुद्धा बघू शकता तुम्ही, कारण की बाहेरचं थोडी जरी हवा पिठाला लागली की ते लगेच खराब होतं. मग एवढ्या मेहनतीनं आपण सगळं म्हणजे धुवायचं, परत भाजायचं, निवडायचं, सगळं करायचं आणि परत ते खराब झालं तर आपल्याला म्हणजे खूप वाईट वाटतं. आणि दरवेळेपेक्षा माझ्या यावेळी चकल्या खूप छान झालेल्या. चकली करण्याची पद्धत मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलेली आहे. दिवाळीच्या वेळी ज्यावेळी शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेला आहे मी, भाजणी कशी केली आणि चकलीसुद्धा कशी केली ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तरीसुद्धा मी परत एकदा दाखवते, कारण त्यावेळी कसं सगळ्या ताई कामामध्ये असतात आणि कोण बघितलं नाही बघितलं असं होतं. त्यामुळं आज एकदा पुन्हा तुमच्याशी मी चकलीची रेसिपी जी आहे ती शेअर करत आहे. तेल घेतलेलं आहे, कारण तेलाचं मोहन एकदम कडकडीत आपल्याला घालायचं आहे चकलीमध्ये, जास्त पण तेल घालायचं नाही आणि डालडा तर अजिबात चकलीला वापरायचा नाही, लक्षात ठेवा. जर तुम्ही डालडा वापरला तर चकली तुमची अजिबात येत नाही, पूर्ण चकली अशी फसफसली जाते.
आता तेल कडल्यानंतर यामध्ये सगळ्यात आधी तुम्ही हे टाका, तीळ टाका, कारण तीळ भरपूर टाकायचे चकलीला. आणि त्यानंतर तिखटासाठी जो आपण लाल कलरचा बुक्का घेतलेला होता तो टाकायचा आणि परत त्यानंतर जो चकली मसाला आपण घेतलेला आहे तो पण टाकायचा. आता मी गॅस बंद केलेला आहे, बघू शकता तुम्ही तेल माझं कडलेलं आहे आणि गॅस मी बंद केलेला आहे. कारण का सांगते, अंगावर आपल्या ते उडू शकतं, कारण चकली मसाल्यामध्ये सगळे मसाले वगैरे असतात, मग ते अंगावर उडलं तर आपल्या उगाच म्हणजे अवघड होतं. त्यामुळं मीठ घातलं, त्यानंतर थोडासा हिंग हळद घातली, हळद थोडीशी जास्त घालायची आणि त्यानंतर ते सगळं ओतून घेतलं. आता चकली मसाला मी यात घातलेला नाही, खरं म्हणजे यामध्येच चकली मसाला पण घालायचा. कसं होतं एखाद्या वेळेस चकली मसाल्यामध्ये लवंग वगैरे असते ना, ते अंगावर उडते, त्यामुळे शक्यतो मागच्या वेळी मी चिवडा फोडणी मारताना तसंच झालं, तेलात चकली मसाला टाकला, चिवडा मसाला टाकला आणि तो पूर्ण अंगावर त्याचं जे मिरं वगैरे होतं ते अंगावर फाडफाड असं उडायला लागलं. त्यामुळं मग मी यावर्षी काय केलं तर टाकलं नाही. पूर्ण चिवड्याची फोडणी मारून झाल्यामुळे वरनं चकली मसाला मी घातलेला आहे बघा, चिवडा मसाला घातलेला आहे बघा. चिवड्याची जी रेसिपी दाखवलेली आहे त्यात मी तसं केलेलं आहे, कारण मागच्या वेळी माझ्या अंगावरच ते सगळं उडायला लागलेलं. इथं मी तीळ वरनं घातलेले आहेत, पण तुम्ही काय करा तर ते जे आपलं तेल कडलेलं असतं त्यामध्येच घालायचं आणि सगळी ती आपण जी फोडणी बनवलेली ती सगळी पिठामध्ये ओतून घ्यायची आणि व्यवस्थित पिठाला सगळी फोडणी चोळून घ्यायची. सगळीकडे ती जी आपली फोडणी असेल ती लागली पाहिजे. बघू शकता तुम्ही हाताने मी कसं चोळून घेत आहे, अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा चोळून घ्यायचं, जेणेकरून सगळं मीठ असेल, चटणी असेल किंवा सगळे बाकीचे जिन्नस असतील, चकली मसाला वगैरे सगळीकडे व्यवस्थित लागला जातो. आणि इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण की चकली मळायला आपल्याला कोमट पाणीच वापरायचं आहे, गार पाणी अजिबात वापरायचं नाही. जर तुम्ही गार पाणी <coughs> वापरला तर कसं होतं, पूर्ण चकली तुमची तुटली जाते, गोल गोल आकार अजिबात येत नाही. चकली खायला जेवढी टेस्टी लागते तसा व्याप पण चकलीला भरपूर असतो, लक्षात ठेवा. आपल्याला दिसायला ते म्हणजे दिसतं, ते खायला आपल्याला म्हणजे चांगलं वाटतं, पण त्याला व्याप पण खूप असतो. सगळी भाजणी करायची, परत निवडायचं, धुवायचं आणि त्यानंतर मग ते सगळी भाजणी करायची, परत ते मळायचं सगळं घालून जिन्नस, आणि परत चकल्या पाडायच्या, तळायच्या आणि तळायलासुद्धा चकली खूप वेळ लागतो. आता मी इकडं पीठ मळत आहे, कारण श्री खाली बसलेला आहे, त्याला मी जो चकलीचा साचा आहे त्याच्यात घाणं भरून देणार आहे आणि तो तिकडं गाळत आहे. एक दोन घाणे गाळला की मग मी तेल पण लगेच कढायला ठेवणार आहे, कारण की लई पण अशा चकल्या पाडून ठेवायच्या नाहीत, वाळल्या की मग त्या तुटतात परत, म्हणजे तेलापर्यंतसुद्धा येत नाहीत बघा, कढईपर्यंत लगेच तुटतात त्या. त्यामुळं लई पण अशा पाडून ठेवायच्या नाहीत, लगच्या लगेच आपण ताज्या ताज्याच तळायला घ्यायचं. आणि पीठ मळत असताना सुद्धा जोर देऊन व्यवस्थित असं चार चार मळायचं, जेणेकरून चकली आपली अजिबात तुटत नाही, नाहीतर कंडके कंडके चकलीचे पडतात.
आणि चकली हे एका माणसाचं काम नाही, लक्षात ठेवा. हां, तेवढीच थोडीशी बनवायची असली एक अर्धा किलोची तर काय वाटत नाही, पण एक 2 किलोच्या 3 किलोच्या चकल्या जर बनवायच्या असल्या तर कमीत कमी 2 माणसे तर पाहिजेत. आता या पातेल्यामध्ये थोडंसं गार पाणी घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी मी ॲड करणार आहे आणि मग पीठ मळणार, कारण गरम गरम पाण्याने जर आपण मळलो तर आपले हात पोळू शकतात. आता गॅसवर ठेवलेलं जे पाणी आहे ते खूप कडकडीत झालेलं आहे, त्यामुळं मी काय केलं तर थोडंसं गार पाणी घेतलं आणि श्रीला घाणा भरून दिलेला आहे. त्याला म्हटलं तू तोपर्यंत पाडून घे. त्याने खाली पेपर अंतरलेला आहे, जो न्यूजपेपर असतो आपला तो अंतरलेला आहे आणि त्याच्यावर तो चकल्या पाडत आहे. ज्यावेळी श्री लहान होता त्यावेळी माझं खूप हाल व्हायचं, कारण की दुकानातलं काम, परत हे दिवाळीचा जो फराळ असतो तो मी रात्रीतनं असं एकटी बनवत होते, कोणच नसायचं. आणि त्यावेळी मी जवळजवळ 4 किलोच्या चकल्या, 4-5 किलोच्या चकल्या, 4 किलोचा चिवडा आणि एक किलो किंवा 1.25 किलोची करंजी, परत लाडू 2 किलोचे सगळे एकटी बांधत होते. आणि माझं मूल खूप छान प्रकारे चकली गाळतं. एवढं मळूनसुद्धा तुम्ही बघू शकता चकलीचं म्हणजे कंडके पडत आहेत. पिठाचं काय होतं, जास्त दिवस जर तुम्ही पीठ ठेवला तर त्याचे इरं जातं, लक्षात ठेवा, त्यामुळे त्याचे कंडके कंडके पडतात. श्री म्हणताय मम्मी असं का पडत आहे, मम्मी असं का पडत आहे. तर कसं होतं, जास्त दिवस पीठ ठेवला की तुम्ही त्या पिठातलं थोडंसं वसवशीतपणा येतो पिठाला, त्यामुळे ते मग कंडके पडतात. मग नंतर ना मी काय केलं तर एकदम कडकडीत पाण्याने पीठ मळलं, मग त्या चकल्या व्यवस्थित यायला लागल्या. आता तो इकडं गाळत आहे, तोपर्यंत मी काय करते तर तेलसुद्धा कडायला ठेवते. अधूनमधून त्याला पीठ मळून परत घाणे भरून देत, परत थोड्याशा गाळत, परत इकडं तळत, म्हणजे माझं सगळंच काम चालू आहे. सगळे एकट्याने असं हँडल केलं तर मग पटपट पटपट उरकतात. आणि चकलीचं कसं असतं, ताजी ताजी तळावी लागते, अजिबात म्हणजे ठेवलासा किती म्हणजे वाळलं की मग एकदमच ते कंडके कंडके पडतात. मग ते अजिबात म्हणजे चांगलं वाटत नाही की कंडके पडले की मात्रीच चकली होते, त्याचा चुरा होतो सगळा. आणि तेल पण नव्हतं, माझ्या लक्षातच नाही तेल काढायचं. मग म्हटलं आता हे पण नाही तर असं गॅस ओट्यावर मी डबा ठेवला आणि त्याला जे काट आहे त्याला असं म्हणजे ते आडवं येतं आणि मग व्यवस्थित डबा तो तटला जातो आणि निघतं तेल. आता मी इकडे तेल कडायला ठेवलेलं आहे. एक 10-15 मिनटं लागतात तेल कडायला. जोपर्यंत तेल व्यवस्थित कडत नाही तोपर्यंत चकली अजिबात टाकायची नाही तळायला. थोडंसं तेल टाकून बघायचं आधी की थोडंसं पीठ टाकून बघायचं आधी की आपलं तेल कडलं आहे का, आणि त्यानंतर चकली तळायला टाकायची आहे. बघू शकता तुम्ही आपली आता चकली ज्या कंडकं कंडकं सुरुवातीला श्रीने जे पाडलेलं होतं ते टाकलेले आहेत. नाही म्हणलं तरी जवळजवळ 1 किलो पीठ होतं चकलीचं आणि त्या सगळ्या चकल्या मग गाळून घेतल्या आणि स्वयंपाक वगैरे झालेला होता.
हे गेलेले आहेत कामाला, ते नाही आहेत, श्री आणि मीच आहे. त्यामुळे आता चकल्या बनवणार. त्याला म्हणतो ते जीवनच आपण चकल्या बनवायला बसूया, कारण तेलकट वासाने मग परत जेवण जात नाही. तर म्हणाला नाही बाई म्हटला, आधी चकल्या करून घेऊया नंतर जेवूया. तर जेवायला जवळजवळ आम्हाला 11:30 ते 12 वाजले, कारण ही 1 किलोची चकली जरी असेल तर त्याला तळायला आणि गाळायला खूप वेळ लागतो. मळायचं, परत तळायचं आणि गाळायचं म्हणजे खूप वेळ लागतो. आणि नंतरच्या चकल्या बघू शकता तुम्ही किती छान आलेल्या आहेत. आणि पहिला घाणा बघू शकता तुम्ही, एकदम असे कंडके कंडके झालेले आहेत चकलीचे. आणि श्रीने थोड्या मोठमोठ्या चकल्या ह्यावेळी पाडलेल्या आहेत, कारण त्याला पण कंटाळा आलेला होता. आणि असून दे बाई मम्मी म्हटला, आणि मोठ्या काय बारक्या काय गप बस म्हटला, कशा तर खायच्याच आहेत म्हणून त्याने मोठमोठ्या चकल्या गाळलेल्या आहेत, पण छान गाळलेल्या आहेत. एकसारख्या अशा चकल्या त्याने गाळलेल्या आहेत. आणि साच्यात पीठ भरत असताना थोडंसं साच्याला पाणी लावायचं, म्हणजे व्यवस्थित चकली पडली जाते. आणि हे लाकडी साचे मला खूप आवडले. आता मी पण उरसातून घ्यायचेच होते मला असे साचे, कारण उरसात वगैरे चांगले मिळतात, पण मी उरसात गेलेच नाही. तर बघणार भांड्याच्या दुकानातसुद्धा मिळतात, मग भांड्याच्या दुकानातूनच घेणार आहे. आणि असा चिमटा घ्यायचा बघा आपण चकली काढण्यासाठी, म्हणजे बरं पडतं. आणि फायनली आपल्या सगळ्या चकल्या झालेल्या आहेत, मी बुट्टीत भरून ठेवलेल्या आहेत गार होण्यासाठी. आणि एकदम अशी खुसखुशीत चकली आपली झालेली आहे. एक चकली मी तुम्हाला अशी पूर्ण मोडून सुद्धा दाखवते, एकदम अशी खुसखुशीत चकली झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही, पूर्ण अशी खुसखुशीत चकली झालेली आहे. ह्या वेळच्या चकल्या म्हणजे खूपच छान झालेल्या. या पद्धतीने तुम्ही भाजणी करून चकली करून बघा, खूप छान होतात चकल्या. मी म्हणत होते कशा होतात कुणास ठाऊक, कशा होतात कुणास ठाऊक, पण खूप छान झाल्या चकल्या. अशा पद्धतीने चकल्या नक्की करून बघा. आणि माझ्या मुलाने चकल्यासुद्धा किती छान पाडलेल्या आहेत बघा. आणि आमच्या घरात चकली आणि चिवडा खूप आवडतो सगळ्यांना. बाकीचे पदार्थ कमी, शंकरपाळी वगैरे करंजी आमच्यात जास्त कोण खात नाही. लाडू पण कधीतरी एखादा आवडीने खातात. बेसनचे लाडू तुपातले असले तरच आवडीने खातात. कळीचा लाडू पण एवढा आवडीने खात नाहीत. आणि असं मी डब्यावर ठेवलेलं आहे. आणि कुणाकुणाला अशी सवय आहे सांगा, चकली जी आहे ती अशी चात बुडवायची आणि खायची. मला तर असं प्रचंड आवडतं, चकली चहामध्ये बुडवायची आणि खायची. मी एकटीच खाते, बाकी कोण खात नाही आमच्यात, पण मला अशी सवय आहे पूर्ण चहामध्ये चकली बुडवायची आणि मग खायची. गोड आणि तिखट याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. तर मला वाटते माझ्याप्रमाणेच तुमच्यासुद्धा घरातला फराळ जवळजवळ संपत आलेला असणार आहे. जे जास्त बनवतात त्यांच्या घरामध्ये शिल्लक राहिलेला असेल. पण कसं असतं का, फराळ जेवढाच तेवढाच बनवलेला बरा, कारण जास्त पण बनवला तर मग तो काय म्हणजे चांगला लागत नाही, नंतर ना त्याची चवच बदलते, त्यामुळे थोडाच बनवलेला बरा. चला तर मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ.